मित्रांनो नमस्कार. मी आज मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेला म्हशीचा नांदेड कामठा या बाजारमध्ये आजच्या 29 सप्टेंबर रोजीच्या भाग 3ला सुरुवात करत आहे. मित्रांनो, दादा आपल्याकडे किती म्हशी आहेत? नमस्कार.
आपल्याकडे 10 ते 15 म्हशी राहतात दादा.
15 म्हशी आहेत. पूर्ण म्हशी एकदम क्वालिटीच्या भरोशाच्या म्हशी सगळ्या.
हो, प्युअर मुरा जाफर.
बरं दादा, ही पहिला आहे काय?
नाही दादा, वगार आहे.
वगार आहे, खाली आहे.
हा, वगार आहे, खाली आहे, खाली आहे.
बरं बरं, वगार सुद्धा. काय किंमत सांगितली दादा ही?
वगार आहे. 40 सांगायची, 30ला द्यायची.
40 सांगायचे, 30ला द्यायची.
हो,
बरं, वय काय? वय दाताला कशी आहे?
दाताला दोन आहे.
2 दात आहे. वय किती असेल?
3 वर्षाचे, तीन.
3 वर्ष वय असेल. ही पलीकडे म्हैस दादा या मध्ये या तुम्ही.
हे जाफर आहे, जाफर जाफर.
जाफर आहे दादा. ते जाफर किती वेळ येताचे आहे?
दुसऱ्या आहे त्यांना.
दुसऱ्या येताचे आहे. दुधाची गॅरंटी 10 लिटर, 5-5 लिटर टाईमला.
10 लिटरची, पाच पाच.
काय किंमत सांगितली दादा?
ही सांगायची 21 सांगायची, 90ला द्यायची.
हां, 90ला देऊन टाकायचे फायनल देण्याची सुद्धा दादाने या ठिकाणी किंमत सांगितली. अशा पद्धतीची जाफर म्हैस आहे. दादा किती दिवस राहिलेत मला?
इली दादा.
येईल कशाला काय वगार आहे.
हा, वगार आहे, वगार.
किती दिवस झाले येऊन?
येऊन 10 दिवस झाले.
कोणती वगार? बरं बरं बरं, चालते दादा. मागची म्हैस
ही पण जाफरच आहे.
ही जाफर आहे, ही वेलेली आहे का?
हो, इलेलीच.
हिचे किती दिवस झाले येऊन?
हिचे 5 दिवस झाले आपण.
5 दिवस झाले येऊन. इथं दुधाची गॅरंटी 10 लिटरची गॅरंटी या ठिकाणी दिली जात आहे.
10 लिटर, पाच पाच.
टाईमला 5 लिटर दूध. काय किंमत सांगितली दादा?
हिचे 1.40.
1,40,000 रुपये या ठिकाणी किंमत सांगितली जात आहे दादाच्या म्हशीची. दादा ही वेलेलीच आहे.
हो, ही पण.
आपल्याकडे बहुधा जास्त वेलेल्याच म्हशी या दावणीला आहेत.
हो,
हां, तिची काय किंमत सांगितली दादा?
हिचे 1.50.
पहा मित्रांनो, जाफरमध्ये जास्ती करून चंद्रा म्हशी ह्या अवेलेबल नसतात, पण दादानं या बाजारमध्ये चंद्री जाफर आणलेली आहे. दादा शेपटीला कळंबी आहे का पांढरी?
हो, शेपूट पांढरा आहे.
एकदम चांगली म्हैस आहे मित्रांनो. कोणाला घ्यायचं असेल तर जे जनावरांमध्ये गुण शोधले जातात त्या पद्धतीची ही म्हैस चंद्री आणि कळंबी म्हैस आहे. दादा हिचं किती दिवस झाली येऊन?
हिला दादा येऊन 8 दिवस झाले त्या.
8 दिवस झाले. मग हे काय कशाला हलगट सुद्धा चंद्र दिलं आहे.
हलकट आहे, हलकट.
हा, या ठिकाणी मशीन ते सेम हल्ल्या दिला. दादा दुधाची गॅरंटी किती?
हिची 9 लिटरची.
9 लिटरची.
हो, टाइम.
टाईमला 9 लिटर. काय किंमत सांगितली?
हिचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये या ठिकाणी किंमत सांगितली जात आहे मित्रांनो. हे पलीकडची म्हैस कोण्या जातीची आहे दादा?
हे मुर्रा आहे, गाव गाभण आहे, गाभण आहे, गाभण.
मुरामध्ये विलीला वियायची आहे. गाभण आहे. किती दिवस राहील दादा?
याचे 10 दिवस राहील.
10 दिवस राहील. काय किंमत सांगितली?
याचे जवळच सांगायची 1.10.
1,10,000 रुपये या म्हशीची किंमत सांगितली जात आहे मित्रांनो. 10 दिवस राहिले मला काय?
हो, 10 दिवस.
बरं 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 बरं. किती वेळ येताची आहे?
हे दुसऱ्या नसेल दादा.
दुसऱ्या नाही. ही वेली काय दादा?
हो, इलेली साधत वगैरे.
6 दात वगार आहे. पहा मित्रांनो, दुसऱ्या नाही काय?
हो, 12 लिटरची गॅरंटी दी सात.
12 लिटरची गॅरंटी या ठिकाणी या म्हशी दिली. कशाला काय दादा हिच्या?
काशाला वगार आहे बा.
वगार आहे मित्रांनो या म्हशीला. किंमत काय सांगितली?
याचे जवळच सांगायची 1.60.
1,60,000 रुपये किंमत सांगितली. हे म्हैस तुमचीच आहे ना?
दुसरे.
दुसऱ्याच्या दादाच्या दावणीला जवळपास 1 2 3 4 5 6 म्हशी आहेत.
सहा म्हशी आहेत, घरी चार आणि
घरी 4 म्हशी आहेत दादाची. या नांदेडच्या कामठा बाजारमध्ये सालाचे 12 महिने दावण अवेलेबल असते.
आपल्या वगार लागलेल्या म्हशी.
मित्रांनो, जर हा वगार न दात लावलेल्या, दात लावलेल्या वगारीसुद्धा दादाकडे गाभण जाणाऱ्या मोठ्या राशीच्या वगारीसुद्धा उपलब्ध असतात. दादा, मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 80 100 53 0 59.
80 100 53 0 59. दादा, कोण्या नावानं दावण ओळखली जाते?
बाबूराव खांडरे पेपर.
बाबुराव खांडरे व्यापारी. गाव कोणतं तुमचं?
डोंगरकडा.
डोंगरकड्याचे व्यापारी आहेत या ठिकाणी.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोलीचे व्यापारी नांदेडमध्ये दावण लावून या ठिकाणी भरोशानं म्हशी विक्री केली जातात. जर कोणाला घ्यायच्या असेल तर, भरोशाचं गिरायक असेल तर दादा रुपयावर म्हैस दिली जाते.
हा, दिली जाते. दूध काढून पैसे.
दूध काढून पैसे घेतले जातात. ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, नमस्कार मामा. आपली कोण्या नावानं दावण ओळखली जाते?
शे मानिका तुकारामाच्या.
बार किती म्हशी होत्या आज आपल्याकडे बाजारला?
आपल्याकडे चार होत्या, दोन इकल्या.
दोन इकल्या, दोन म्हशी तुमच्या मुरा क्वालिटीमध्ये आहेत. दादा, ही गाभण आहे, खाली आहे?
हे गाभण आहे हो.
किती दिवसाची आहे?
7 महिन्याची.
7 महिन्याची गाभण म्हैस आहे. दादा, काय किंमत सांगितली?
हिचे 95,000.
95,000 किंमत सांगत आहेत. किती वेळाची आहे दादा?
तिसरी आहे.
तिसऱ्यानं म्हैस असलेली या ठिकाणी वगार, या ठिकाणी या वगारीचे 95,000 किंमत सांगितली. दादा, ही वगार किती वेळाची गाभण आहे?
हे दुसरी आहे ना.
दुसऱ्या दाताला आली काय?
आली.
आली काय दादा? हिची काय किंमत सांगितली दादा?
हिचे 70.
70,000 रुपये किंमत सांगत आहेत या वगारीचे. दादा, आता दोन्हीला दूध नाही. किती महिन्याची गाभण म्हणल्या?
दोन ला दूध नाही.
ही किती महिन्याची गाभण आहे वगार?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याचे गाभण वगार आहे. ही म्हशीची 4 महिन्याच्या म्हशीचं तुम्ही गाभण्या किंमत सांगायला म्हणजे उन्हाळ्यात ज्या विते कडक्यामध्ये म्हणून हिची किंमत जास्त आहे पार्टीपणाची.
हां
बरं बरं. दादा, तुमचा मोबाईल नंबर भ्या सांग.
मोबाईलच नाही माझ्यापाशी. फोन नंबर सांगा. मोबाईल मायापाशी नाही मग.
हा, मुलाकडे आहे तुमचा मोबाईल सांगा. तुमच्याकडे दादा सालाचे 12 महिने म्हशी राहतात उपलब्ध?
हो हो.
बरं बरं. तुमच्या नावाने यावा, कोणी घेऊन जावा, म्हशी भरोशाने दिल्या जातात.
हां,
जास्त तुमच्याकडे लागलेल्या म्हशी असतात, लागलेल्या गाभण म्हशी 4 महिन्याच्या, 7 महिन्याच्या.
हो.
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
78 75 48 97 45.
78 75 48 97 45. ठीक आहे, धन्यवाद दादा.
14 करू.
दादा, कोण्या नावाने दावण ओळखली जाते आपली?
ही मळक करायची दावा.
मळक करायची दावण. हे कोण्या क्वालिटीत, मुरामध्ये आहे का?
मुरा मुरा ती आहे दुसऱ्या विताची.
किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची. दादा, काय किंमत सांगितली?
हिचे 1.40.
गाभण आहे एक व्हील आहे?
ही गाभण आहे, 8 दिवसाला जण.
8 दिवसाला खाली होणार आहे म्हैस. बरं बरं बरं. दादा, दुधाची गॅरंटीची?
हिची दुधाची गॅरंटी 7 लिटर.
7 लिटर टाईमला दिवसाचं 14 लिटर दूध देण्याची गॅरंटी या म्हशी दिली जात आहे. दादा, पलीकडचे?
हिचे 1.50.
1,50,000 रुपयाच्या. ठीक आहे. दादा, आपल्याकडे किती जनावर राहतं?
आपल्याकडे 15 होते.
15 होते, आता किती राहिले?
आता 4 राहिले.
या टाईमपर्यंत दादाचे जवळपास 11 जनावर विकल्या गेले. तर एकदम रास्ता आणि व्यवस्थित व्यवहार होत असल्यामुळे यांचा आजच्या जवळपास दुपारच्या 1 वाजेपर्यंत 10-11 म्हशी यांच्या विक्री झालेल्या आहेत. मित्रांनो, हे पलीकडे म्हशीचे काय सांगितलं दादा किंमत?
हिचे 1.50 ही आमच्या पाहुण्या.
1,50,000 रुपये सांगितले. दादा, म्हैस थोडी दिसू द्या की मागे थोडं चला, थोडं पलीकडे चला तुम्ही. किती वेळ येताची आहे दादा?
ही तिसरी आहे ना.
तिसऱ्या नाही. बरं बरं बरं. दादा, दुधाची गॅरंटी काय याची?
ही बाई 12-13 लिटर.
12-13 लिटर दिवसाचं दूध देण्याची गॅरंटी आहे. पलीकडची म्हैस?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे.
हिची 11 लिटरची गॅरंटी.
11 लिटरची दुधाची गॅरंटी दिली जात आहे मित्रांनो. या ठिकाणी तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दादा, काय किंमत सांगितली हिची?
हिचे 1,20.
1,20,000 रुपये या म्हशीची, मुरा म्हशीची किंमत सांगितली जात आहे. दादा, आपल्याकडे जास्तीच्या मुरा म्हशी जात आहे.
मुरा मुरा.
हे दादा किती वेताचे आहे?
ही चौथ्या.
चौथ्या नाही. दादा, दुधाची गॅरंटी?
हिची गॅरंटी 10 लिटर.
10 लिटरची गॅरंटी दादाकडून या म्हशीची दिली जात आहे. दादा, काय किंमत सांगितली दादा?
हिचे 1,10,000.
1,10,000 रुपये. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
हिचे 15 दिवस.
15 दिवस राहिलेत. पलीकडची म्हैस?
हे सुरत जातीतलं आहे.
सुरती मधून मुरा आहे, मुरा क्रॉस सुरती अशा पद्धतीची म्हैस आहे. मोठ्या क्वालिटीत म्हैस आहे मित्रांनो. दादा, हे किती दिवस राहिले तिचे?
हिचे राहिले 15 दिवस. ही मला 7 लिटर दूध.
15. 7 लिटर टाइमला दूध देते. 15 दिवस या म्हशीचे राहिलेले आहेत दादाच्या. दादा, काय किंमत सांगितली याची?
हिचे 1,35,000 रुपये.
1,35,000 रुपये सांगितले. बाजूच्या म्हशीच्या?
ती विकली 1,10,000 रुपये.
1,10,000ला. घेवाल कुठले आहेत दादा?
घेवाली हे तर
यांनी घेतले. दादा, तुम्ही घेतले. पूर्ण नगदी व्यवहार केला की उधार व्यवहार आहे?
पूर्ण कॅश मध्ये.
कॅशमध्ये व्यवहार आहे. भरोशाने एकदम दादाकडून तुम्ही म्हैस खरेदी केली आहे. बरं बरं. कुठं गेली म्हैशी? नायगावला, म्हणजे राजेश पवारच्या मतदारसंघामध्ये. हा, बरं बरं बरं.
पलाले घ्या आणि.
हे दादा, गॅरंटी किती दिली यायला दुधाची?
याला 5 लिटरची.
पलीकडे तुमचीच आहे ना?
नाही, नाही.
बरं बरं. तुमच्या आहे मामा?
मामाचे हा.
बरं.
हा हा.
हे जाफर आहे म्हैस?
हा.
जाफरमध्ये येते का मामा?
8 महिन्याची.
8 महिन्याची गाभण आहे. जाफर आहे. काय किंमत सांगितली दादा?
हिचे 31.
1,30,000 रुपये जाफरची किंमत सांगितली. 8 महिन्याची गाभण असलेली म्हैस आहे. दादा, दुधाची गॅरंटी किती द्यायची?
8 8 होती बघ.
8 लिटरच्या टाइमला दूध देणारी म्हैस आहे. हा, दूध काढून पैसे भरोशानं
पैसे राहू वरल्या.
हा, वरल्या पैशाला काहीतरी पैसे मागे शिल्लक ठेवणार भरोशासाठी. अशा पद्धतीची टॉप क्वालिटीची म्हैस आहे. आणि मरळकराची पूर्ण दावण मी पाठीमागून दाखवतो. म्हशी पहा मित्रांनो, गड्ड्याला म्हशी अशा क्वालिटीच्या पूर्ण सडाची म्हशीची पूर्ण गॅरंटी दादाकडून दिली जात आहे मरळकराकडून. मरळकर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9529682910.
952968 दादा, भरोशानं आपल्याकडून व्यवहार होते.
68 29 10. भरोशाने,
जवळपास 11 म्हशी तुम्ही आजच्या व्यापारात विकलेल्या आता.
हो.
बरोबर. एक रुपयावर सुद्धा म्हैस तुम्ही गिरायक खात्रीचा असला तर दूध काढून पैसे.
नाही, विश्वास. दूध काढून पैसे.
धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर व्यवहार कमी जास्त पैशात होईल.
तुमच्या मनावर केल्या जाईल.
हो, नाही, गिरायकाच्या मनावर समजा. ठीक आहे, धन्यवाद.